मित्रांनो, 90च्या दशकामध्ये हिंदी सिनेसृष्टी गाजवणारी मराठी अभिनेत्री ममता कुलकर्णी ही तब्बल 24 वर्षांनंतर भारतामध्ये परतली आहे. 2000 साली ममता हिने ड्रग्ज माफिया विक्की गोस्वामीबरोबर लग्नगाठ बांधली आणि लग्नानंतर बॉलिवूडपासून दूर आपल्या पतीसोबत ती केनियामध्ये स्थायिक झाली होती. त्यानंतर मात्र बॉलिवूडमधून ती गायबच झाली आणि आता जवळपास तब्बल 24 वर्षानंतर ती आपल्या मायभूमीमध्ये परतली आहे. ममता कुलकर्णी हिने मुंबईच्या एअरपोर्टवरून स्वतःचा एक व्हिडिओ शेअर केला आहे. त्या व्हिडिओमध्ये ती असं बोलते की नमस्कार, मी ममता, मी नुकतीच मुंबईमध्ये परतली आहे. मुंबई आमची मुंबई. मी जवळपास 24 वर्षांनंतर मायदेशी परतली आहे. त्यामुळे माझ्या भूतकाळातील आठवणी ताज्या झाल्या आहेत. 2000 साली मी भारत सोडून परदेशामध्ये स्थायिक झाली. आता मुंबईमध्ये आल्यानंतर मी खूपच भावूक झाले. माझ्या मनातील भावना मी शब्दात व्यक्त करू शकत नाही. 24 वर्षानंतर देशाचा झालेला कायापालट बघून मी भावूक झाले आहे. माझ्या देशाची झालेली प्रगती पाहून मला खूपच आनंद झाला आहे. मुंबई एअरपोर्ट बाहेर दृश्य पाहून माझ्या डोळ्यातील अश्रू तरळले, अशा भावना अभिनेत्रीने व्यक्त केल्या आहेत. त्यामुळे ममता कुलकर्णीला पुन्हा एकदा भारतामध्ये पाहून तिचे चाहते आनंदी झाले आहेत. ती पुन्हा अभिनय क्षेत्रात यावी असं चाहत्यांची इच्छा आहे. तर अभिनेत्री ममता कुलकर्णीचे मूव्हीज तुम्ही पाहिले का, हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.